सर, या विधानसभेमधले जे पराभूत उमेदवार आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे, ते सर्व पराभूत उमेदवार उमेदवार जे आहेत ते अजित पवारांची भेट घेतात घेताना पाहायला मिळतात. राहुल जगताप असतील, मानसिंगराव नाईक असतील, हे सर्व पराभूत उमेदवार अजित पवारांची भेट घेतात. येत्या काही काळात हे पक्षप्रवेश होणार आहेत का?
राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये काम करत असताना अजितदादांच्या नेतृत्वामध्ये अनेक वर्ष त्या पराभूत उमेदवारांनी काम केलेले आहे आणि दादांनी नेहमी त्यांना चांगल्या वाईट काळामध्ये साथ देण्याचं काम केलेलं आहे. ज्यावेळेस आम्ही राजकीय भूमिका वेगळी घेतली त्यावेळेस ते मात्र तिथे थांबले, परंतु आता त्यांना माहिती आहे की आताच्या काळामध्ये दादा त्यांना साथ देऊ शकतात, दादाच त्यांना या संकटातनं बाहेर काढू शकतात. येणाऱ्या काळामध्ये अजितदादांच्या नेतृत्वात अनेक लोक हे तुम्हाला राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये अजितदादांच्या नेतृत्वात काम करताना दिसतील.
सकाळपासून बरेच आपण जर बघितलं तर तुमच्या पक्षातले देखील अनेक जण येत आहेत, मंत्रिपदासाठी अनेक जण इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय. काय त्या संदर्भात काही चर्चा होतीये का, काही ठरलं?
आज बरीच लोक अजितदादांना भेटण्यासाठी देवगिरी या निवासस्थानी त्यांची भेट घेतलेली आहे. अनेक ज्येष्ठ मंडळी असतील, आमदार असतील, या लोकांनी दादांना भेट देऊन त्यांनी आता जे यश संपादित केलेले त्या यशाबद्दल त्यांचं अभिनंदन करतायत आणि पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाची रणनीती कशी असावी ते त्या ठिकाणी चर्चा करतायत. परंतु मंत्रिमंडळाचं विस्ताराच्या नंतर अजितदादा जो निर्णय घेतील तो सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही जो निर्णय घ्याल तो मान्य आहे आणि अशा पद्धतीच्या बैठकीमध्ये चालू आहे.
संजय राऊत आज असं म्हणाले की गृह खातं जर आमच्याकडे असतं तर सरकार पडलं नसतं, असं त्यांनी आज म्हटलंय. कसं पाहताय?
खरं तर हे मुख्यमंत्री पदाचं अपयश लपवण्यासाठी संजय राऊतांनी केलेलं विधान आहे. maharashtra मध्ये सर्वोच्च पद हे मुख्यमंत्री पद असतं. सर्व विभागावरती, सर्व मंत्रालयावरती हे मुख्यमंत्र्याचं कंट्रोल असायला पाहिजे, इत्थंभूत माहिती मुख्यमंत्र्यांना असायला पाहिजे. मुख्यमंत्र्याला माहिती असूनही त्यांनी कसलंच पाऊल त्या ठिकाणी उचललं गेलं नाही, त्यामुळं त्यांचे आमदार त्यांना सोडून गेले. संजय राऊतांनी गृह खात्याला दोष देण्यापेक्षा स्वतःच्या वाणीला दोष द्यावा, स्वतःच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी दोष द्यावा, नंतर गृह खात्यावरती बोलावं, कारण ते तुमचा पक्ष सोडून गेलेत, स्वतःचा पक्ष ते चालवू शकले नाहीत. फक्त टीका टिप्पणी करून राऊतांनी विषय दुसरीकडे वळवू नये.
गुलाबराव पाटील यांनी काल एक विधान केलं की जर अजित पवार आमच्या सोबत नसते, mahayuti त नसते, तर आम्ही देखील शंभर जागा ज्या आहेत आमदारकीच्या त्या निवडून आणल्या असत्या, असं त्यांचं मत आहे.
खरं तर गुलाबराव पाटलांना मी आभार व्यक्त करतो की त्यांनी एखादी विधान केलं नाही की भारतीय जनता पार्टीचे जेवढे खासदार देशामध्ये निवडून आल्यात ते आमच्यामुळे निवडून आल्यात, या देशामुळे मोदीजी पंतप्रधान जे झाल्यात ते आमच्यामुळे झाल्यात, असं त्यांनी विधान केलं नाही, त्याबद्दल त्यांचे आभारी व्यक्त करतो. गुलाबराव पाटलांनी जुलाबराव पाटलासारखं वागू नये. आम्हालाही त्या ठिकाणी बोलता येतं, परंतु महायुतीचा धर्म पाळायचं म्हणून आम्ही शांत आहोत. गुलाबराव पाटलांनी पुढच्या वेळी विधान करत असताना आपल्या भाषेवर तारतम्य ठेवावं, कारण तुमची किती कॅपॅसिटी हे आम्हालाही माहीत आहे, पण बोलायला मा-, मा-, माध्यमाच्या समोर बोलायला भाग पाडू नये.
अ, निलेश लंके म्हणतात आहेत की अ, एका महिन्यात, पुढील एका महिन्यात तुम्हाला गुड न्यूज मिळेल, मी कधीही सत्तेत अ, जाऊन बसू शकतो, असं एक सूचक विधान त्यांनी केलेलं आहे. निलेश लंके तुमच्या संपर्कात आहेत का पक्षाच्या?
निलेश लंकेच नाही, अनेक विद्यमान आमदार खासदार हे आमच्या संपर्कात आहेत. येत्या काही दिवसामध्ये अजितदादांच्या नेतृत्वात ते काम करताना आपल्याला दिसतील. अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत, परंतु आमचा शपथविधी झाला, सगळं स्थिर स्थावर झालं की त्या लोकांचा सुद्धा आम्ही विचार नक्की करू.
राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या काल खरं तर गटनेत्याची निवड झाली, तशा प्रकारची नावं जाहीर झाली. जितेंद्र आव्हाड, रोहित पाटील, उत्तम जानकर अशा लोकांची नावं जाहीर झालेली आहेत. कसं बघता या निवडीकडे?
रोहित पवारांचं नाव नाही त्यात.
खरं तर रोहित पवारांनी ज्या पद्धतीनं पक्षामध्ये प्रदेशाध्यक्षाच्या विरोधामध्ये बंड केलं होतं, कदाचित त्या बंडाचं फळ हे कालच्या निवडीमधून त्यांना भेटलं असेल. त्यांच्यापेक्षा ज्युनियर असलेले, फर्स्ट टर्म असलेल्या आमदारा प्रतोद म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. जितेंद्र आव्हाड साहेबासारख्या एक पोरकट नेत्याला गटनेतामधून निवड करण्यात आली आणि असे नेते जर आमच्या सभागृहामध्ये असतील गटनेते म्हणून तर आम्हाला आनंद आहे. जे आठ दहा राहिलेले ते त्यांच्या नेतृत्वाला कंटाळून आमच्या सोबत येतील.
Zee चोवीस तास.